सांगा आता, मी तुमच्या इकडे अर्ज द्यायला आलेलो आहे, तुम्ही अर्जाची पोच का नाही देत मला?
एक मिनिट.
बोला.
नाही, नाही.
नाही नाही, मला सीओ साहेबांना दाखवतोय.
सीओ साहेब.
साहेब, मी आता इकडे आलो जिल्हा परिषद शाळेमध्ये, हे मला पोच देत नाही ते सर.
एक मिनिट. आपण ते बंद करा ना तुम्ही. ते कशासाठी लावलंय तिकडे?
बोला. बोला बोला मॅडम, बोला.
तुमचा जो अर्ज आहे आम्हाला पोस्टानं पाठवून द्या.
तुम्ही इकडे डिस्पॅचला घेऊ नाही शकत का? तुम्ही इकडे डिस्पॅचला घेऊ नाही शकत का?
ना.
हो की नाही सांगा मला फक्त. सावंत सर, मी तुमच्याशी बोलतोय.
हा.
मॅडम, तुम्ही डिस्पॅचला घेऊ नाही शकत का? तुम्ही मला अर्ज पाठवला, मी उत्तर दिलं त्याचं.
तुम्ही अर्ज पाठवला, तुम्ही काय म्हणताय की माहिती मला
मी काय म्हणतोय, माझी लेखी अर्ज तुम्ही घेणार आहे का? बाकी मुद्दे सोडून द्या तुम्ही.
अहो, पण आम्ही तुम्हाला सोपं
मी जिल्हा परिषद शाळा नायगावमध्ये आहे, मी एक अर्ज देतोय, त्याची पोच तुम्ही देऊ शकता की नाही मला?
अर्जाची पोच आता तुम्हाला
सावंत सर, तुमच्याशी बोलतोय.
चला.